हाय, तर स्वागत आहे तुमचं Vidya volgsमध्ये. तर बघू शकता मी आज असं मस्त झोप वगैरे झालेली आहे. आणि मी आज नाही का सकाळी भाकरी भाजी केली होती आणि साबुदाणा खिचडी. तर माझ्या पोरांचं आज पोटच नाही भरलं. म्हटलं रोज तेच तेच करून एवढा कंटाळा आला, मी आज केलंच नाही. आणि आता पोरांना लागली भूक.
मला नाही, ताईला.
<laughs> तर ताईला भूक लागली म्हणजे माझ्या मोठ्या मुलीला. तिने काय केलंय, हिला कांदा वगैरे कापायला लावलाय आणि ती गेली दुकानात पास्ता आणायला. आणि बघा हे कसं मन लावून तिला कापून देते. बस झालं बा, एवढं नको, ती एवढं नाही टाकणार टमाटर. तर बघा कसं कापायले मन लावून. कांदा घेतले साईडला, बघा इकडं कांदा घेतले. आणि रेसिपी बघितली आता मोठ्या मॅडमनी, बघूया कसा बनवते पास्ता.
तू बी खाणार आहे?
नाही बाळ, माझा उपवास आहे. तर चला, माझी साडीचा आजचा लुक कसा वाटते ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. मी साडी घातलं ना मला थोडंसं चांगलं वाटतं, पण रोज रोज घरात कंटाळा येतो मला साडी घालायचा. तर चला मी तुम्हाला दाखवते माझी पोरांची तयारी, पास्ता कसं बनवतात.
बॉस.
तर हे बघा इकडं ती बनवती आणि इकडं तिला सांगते एवढा कांदा काप, तेवढा कांदा काप. तर बघा माझं बाळ कसं छोटूसं कापून देते. तिला कांदा खूप घाण वाटतो पण भाजीमध्ये खायला आवडतो. हे बघा बाळा, उद्या रिझल्ट आहे, उद्या दहावीचा रिझल्ट आहे माझ्या पोरीचा. तर तुम्हाला उद्या व्लॉगमध्ये सांगेनच किती पडले. तर तुमच्या कोण कोण आहे दहावीमध्ये, तुमचे मुलं कोण, ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, तिला काही टेन्शन नाही आलं, मलाच टेन्शन आले बरं का.
ओय ताई, ताई
सांग ना तिला. तर बघा इकडं चालले. <laughs> हे माझं बिट्टू छोटंसं बघा ना किती क्यूट बसले कापत कांदा. आणि ते तिकडं बघा कसं चांगलं पास्ता बिस्ता खायचंय त्यांना. भाजी भाकर नाही खायची मम्मा का?
मला नाव
तर बघा तिला ना आवडत. तर तिकडं पिस्ता बनवायचा काय पास्ता असलं काय आपण खात नाही बघ.
सगळं कापू ना, पागल आहे का?
तर चला तुम्हाला दाखवते फायनल बनल्यावर. दोघीचं पहिल्या टाइम जमलं एवढं पास्ता खायसाठी. तर बघूया <laughs> कसंच बनलंय पास्ता. दोघीचं जमत नाही तर चालू आहे बघा बनवणं. भाज्या नाही आहेत काय टाकायला बरं का, तर आहे त्याच्यात बनवते कांदा टमाटर. तिकडं पास्ता बॉईल करून घेतला. आपण असलं कधी काही खाल्लं नाही बरं का, जे आहे ते आहे बाबा आपलं. माझा किचन वाटाचा पसारा बघा. आज खूप कंटाळा आलाय, मी काहीच काम नाही केलं, फक्त कपडे धुतलेत. आणि पोरीचा रिझल्ट आहे, सारखं गुगलवर टेस्ट चेक करते चेक करते किती वाजता आहे, तर उद्या 1 वाजता आहे. तर चला चला.
तिखट का नाही लागत आहे?
अरे नाही तिखट लागत नंतर, राहून दे. ते मसाला सगळा मुरल्यावर. किती चमचे टाकले?
दोन.
हे मसाला आहे ना एवढा.
हे टाकू का?
तिखट होई ना जास्त. तर चला बघूया. हे बघा पास्ता.
मॅगी मसाल्याचं काम झालं. मला मॅगी मसाला लय आवडतो मम्मा.
हा.
काय माझं कॉम्बिनेशन.
हे बघा, झालेला आहे इकडं पास्ता रेडी. तर तुम्हाला फायनल खायला घेतल्यावर दाखवते प्लेटात. आता कसा झाला त्यांनाच माहिती. मी तर नाही खाऊ शकत, कारण की माझा आहे उपवास आणि मला ब्लॉग बनवायचा पण ऑप्शन भेटला माझ्या पोरीमुळं. मी आज ब्लॉगच नव्हता काढला आणि शॉर्ट पण नाही काढला, कारण की नाही का मला उपवासच आहे, मग नाश्त्याचा काय शॉर्ट काढू म्हणून नाही काढला. शॉर्ट्स व्हिडिओ काढलं ना. तर चला, असं मस्त मस्त झालाय बघा रेडी पास्ता. थोडी कोथिंबीर टाक वरतून. इकडं बघा, ते आणले त्यांनी खायला हे फटफटा. हे काही खात्यात पोरण, मग नंतर पोट दुखतं म्हणतात. काय ह्याच्यामध्ये काय केलंय बघा, हे मॅगी मसाला घेतलाय आणि त्याच्यामध्ये टाकले आणि खाते बघा, असं चाटून चाटून खाते. <laughs> लय मसाला आवडतो मॅगी मसाला. बघा बनवले फायनली, खायला लागले तर कसं वाटतंय? छान झालंय. तर चला बघा, ही माझी मोठी कन्या आहे. जास्त व्हिडिओमध्ये तिला यायला आवडत नाही, साधी सिंपल राहती, पण राग आल्यावर काय सांगायचं तुम्हाला, बहुत डेंजर है, बहुत दिखती है ऐसी सादी भोली, मगर बहुत डेंजर है, पता है आपको. तर चला आजसाठी एवढा पसारा पडला आहे मेरा. तर माझ्या पोरांचा पास्ताची रेसिपी काही नाही दाखवली, तर कसं बनवलं ते बघितलं. तर ह्यांनी कांदा कापून दिला आणि मोठ्याने बनवलं. ते कांदा वगैरे कापत नाही, स्वतःला भूक लागली म्हणून बनवून खाल्ले कधीतरी. तर चला, उद्याचा रिझल्टचा ब्लॉग येईल, तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. आणि माझ्या पोरीचा उद्या रिझल्टचा ब्लॉग पण मी टाकेन उद्या. तर चला बाय, आजसाठी एवढंच.